विदर्भ प्रत्येक वेळेस कोणाचा बालेकिल्ला राहिलाच नाहीये. विदर्भानं वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे निकाल दिल्याचं आजवरचा अनुभव आहे, हे सूचक वक्तव्य केलंय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवारांनी. त्यामुळे दादांचा विदर्भ भाजपा आणि फडणवीस यांचा बालेकिल्ला असल्याचं मांडण्यास नकार दिलाय का? दादांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी विदर्भात जास्त वाटा हवाय का? असे अनेक प्रश्न या वाक्यामुळे निर्माण झाले आहेत. विदर्भ हा देवेंद्र फडणवीसांचा बालेकिल्ला आहे आणि त्याच विदर्भातून राष्ट्रवादी काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पूर्वी आपल्या चिंतन शिबिरांना सुरुवात करताय. यामागे काहीतरी खास रणनीती आहे का, असा प्रश्न अजितदादांना विचारण्यात आला होता आणि तेव्हा दादांनी विदर्भ कुठल्या एका पक्षाचा बालेकिल्ला आहे असं मांडण्यास नकार दिलाय. विदर्भ कुठल्या एका पक्षाचा बालेकिल्ला राहिलाय असं नाही, विदर्भाने वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये वेगवेगळे निकाल दिल्याचे आजवरचे अनुभव असल्याची आठवण यावेळी अजितदादांनी आवर्जून करून दिली आहे.